नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. आषाढी एकादशीलाच देवशयनी आषाढी एकादशी असंही म्हणतात. आता आषाढ महिन्यामध्ये जी एकादशी येते तिला आषाढी एकादशी म्हणतात. आषाढ महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, शुक्ल आणि वद्य पक्षात येणारी एकादशी. शुक्ल पक्षात येणारी आषाढी एकादशी तिलाच आषाढी एकादशी किंवा देवशयनी आषाढी एकादशी असेही म्हणतात. धार्मिकदृष्ट्या आषाढी एकादशीला खूप अत्यंत महत्त्व आहे. मित्रमैत्रिणींनो, आषाढी एकादशीची एक आख्यायिका आहे जी खूप प्रसिद्ध आहे. तुम्हालाही अशी एखादी आख्यायिका माहिती असेल तर ती कमेंटमध्ये सांगा, पण आज मी तुम्हाला तीच आख्यायिका सांगणार आहे. आषाढी एकादशी का एवढी प्रसिद्ध आहे किंवा एवढं महत्त्व का आहे, तर मृदुमान्य नावाचा एक राक्षस होता. त्याने भगवान शंकर यांची तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतले. त्यानंतर त्याला असं वाटलं की आपल्याला कोणीही मारणार नाहीये, त्यामुळे तो देवतांना असंख्य प्रमाणात मोठ्या प्रमाणात त्रास द्यायला लागला. त्याला असं वाटलं की मी अमर झालोय. पण मग भगवान शंकर यांनी दिलेल्या वरदानामुळे त्याने देवतांना जगणं मुश्किल करून टाकलं होतं. देव सगळे शंकराकडे पुन्हा आले, भगवान शंकर यांच्याकडे आले आणि त्यानंतर देवाच्या श्वासातून देवीची निर्मिती झाली. म्हणजेच या आख्यायिकेनुसार मृदुमान्य राक्षसाला फक्त एक स्त्री मारू शकते असं वरदान दिलेलं होतं. पण मग मृदुमान्य राक्षसाला असं वाटलं की आपल्याला कोणीही मारू शकत नाही आणि अशी स्त्री तर निर्माणच होणार नाहीये. मग भगवान शंकर यांच्या श्वासातून जी स्त्री निर्माण झाली, तर असा एक सुमंगल दिवस म्हणूयात पृथ्वीवरती अवतरला की त्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. या पावसाने सर्व देवतांचे स्नानही झाले. त्याचबरोबर राक्षस देवीपासून बचाव करण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत म्हणजे पूर्ण दिवस उपाशी राहिले होते, त्यामुळे त्यांचाही उपवास झाला. यामुळे असं म्हणतात की राक्षसांचा विनाशासाठी या देवीने अवतरण केले होते. यामध्ये राक्षस पूर्णतः नेस्तनाबूत झाले आणि देवतांचा विजय झाला. म्हणजेच काय, त्या दिवशी पूर्णतः सर्वजण उपाशी राहिले होते, सगळ्यांचा उपवास घडला होता. त्यामुळे हा दिवस एकादशी म्हणून त्या दिवसापासून ओळखला जाऊ लागला. म्हणजेच काय, विष्णूसह या दिवशी देवीचीही जो कोणी उपासना करेल त्याला सर्व जे अपेक्षित आहे ते मिळेल, असं या आख्यायिकेमध्येही सांगण्यात आलेलं आहे. आता वारकरी संप्रदायामध्ये आषाढी एकादशीला एवढं महत्त्व का आहे? तर महाराष्ट्राचे दैवत म्हणूयात पांडुरंग विठ्ठल याचे जे भक्त आहेत, म्हणजेच वारकरी संप्रदायाचे अधिष्ठान पांडुरंग माऊली आहेत, त्यांना भेटण्यासाठी महाराष्ट्रातून लाखो लोक पंढरपूरमध्ये आषाढी एकादशी दिवशी पायी चालून एकत्र येत असतात आणि हा सोहळा साजरा करत असतात. आता एवढं महत्त्व का आहे आषाढी एकादशीला? कारण जेव्हा वैकुंठही नव्हतं तेव्हा पासून, म्हणजे त्याच्या 800 वर्षापासून पुढेही किंवा हजारो वर्षांपासून पुढेही वैकुंठच अस्तित्वात नव्हतं, तेव्हा पासून पंढरपूर अस्तित्वात आहे आणि आजच्या दिवशी पंढरपूरमध्ये विठ्ठलाचा वास असतो. म्हणजे जे भक्त किंवा जे वारकरी आतुरतेने आपल्या विठुरायाला, माऊलीला भेटायला येत असतात, तर तो माऊली, तो विठ्ठल त्यांना पंढरपूरमध्ये आजच्या दिवशी भेटतो, अशी आख्यायिका आहे. आता आषाढी एकादशीच्या दिवशी काहीही न खाता काही निर्जला स्वरूपात उपास करतात, तर काही उपास हा खाऊन करतात, म्हणजे उपवासाचे पदार्थ ग्रहण करून करतात. प्रत्येक व्यक्तीवरती डिपेंड करतं की त्याने उपास कसा करायचा आहे. अशा प्रकारे आषाढी एकादशीला उपवास करून पांडुरायाच्या नावाचा गजर करत सर्व लाखो जनभक्त पंढरपूरमध्ये एकत्र येतात आणि विठुरायाचं या दिवशी दर्शन घेतात. म्हणूनच हजारो वर्षांपासूनची ही परंपरा आजही तशीच आहे. महाराष्ट्रामध्ये हजारो वर्षांपासून जी वारीची परंपरा आहे, वारकरी संप्रदायाने ती जपलेलीही आहे. त्याचबरोबर लाखो लोक वारी करून, म्हणजेच त्याआधी 20-21 दिवस, आषाढी एकादशी पूर्वी 20-21 दिवसांची ही वारी आहे. महाराष्ट्रातून लाखो लोक एकत्र येत चालत ही वारी करत असतात आणि ते पंढरपूरला पोहोचतात. पंढरपूरला चंद्रभागेचं दर्शन करून त्यानंतर ते माऊलीचं दर्शन घेतात आणि आजच्या दिवशी उपवास पाळतात. म्हणूनच आजच्या दिवसाला आषाढी एकादशी निमित्त अनन्यसाधारण महत्त्व आहे.
आता आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास असल्यामुळे महाराष्ट्रातील जनता साबुदाण्याला अनन्यसाधारण महत्त्व देते किंवा साबुदाण्याला प्रेफर करते. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून साबुदाणा इफेक्टिव्ह किती आहे, साबुदाण्यामध्ये घटकद्रव्य काय आहे, तो कसा बनतो किंवा त्याची काही पोषक मूल्ये आहेत का, आपल्यासाठी तो पोषक किती, या सर्वांची माहिती घेऊया आणि त्यानुसार साबुदाणा कितपत खाणं योग्य आहे किंवा कितपत अयोग्य आहे, साबुदाणा नाही खाणार आहोत आपण तर मग असं काही आहे का की ते साबुदाणा अवॉइड करून त्या ठिकाणी आपण दुसरं काहीतरी घेऊ शकतो, या सर्वांची माहिती आज आपण इथे बघूयात. मित्रमैत्रिणींनो, आपला देश भारत देश 1947 साली स्वतंत्र झाला, पण पोर्तुगीज जेव्हा भारतात आले, इंग्रज जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी आपल्यासोबत येताना 1944 साली कसावा नावाच्या वनस्पतीची मुळं आपल्यासोबत घेऊन आले होते आणि तेव्हापासून कुटीर उद्योगाच्या स्वरूपामध्ये कसावा या वनस्पतीच्या मुळांच्या दुधाचा, म्हणजे मुळांपासून जे दूध काढलं जायचं किंवा चीक काढला जायचा त्याचे ग्रॅन्युल्स बनवायला सुरुवात झाली. म्हणजे हा एक कुटीर स्वरूपाचा उद्योग भारतामध्ये नव्याने सुरुवातीला केला गेला होता आणि त्या ग्रॅन्युल्स पासूनच जे फाईट स्वरूपाचा हे याचे ग्रॅन्युल्स काढले जायचे कसावा प्लांटच्या दुधापासून, ते गरम केले जायचे, आटवले जायचे, त्याची भरपूर सारी प्रोसिजर केली जायची. त्यामुळे त्यांना ग्रॅन्युल्स बनवत असताना त्यातील खनिज द्रव्ये, प्रोटीन्स, विटॅमिन्स, फॅट्स, कार्बोहायड्रेट्स हे सगळे नष्ट केले गेलेले होते आणि खाली आपण म्हणूयात की पोषक मूल्ये साबुदाण्यामध्ये काय आहेत, तर त्यामध्ये पोषक मूल्य असे काहीही नाही, तरीही आपण ते उपासाला घेतो. साबुदाणा नैसर्गिकरित्या जड आहे. डायजेस्टिव्ह सिस्टीमला, ज्यांची वयोमानानुसार डायजेस्टिव्ह सिस्टीम कमकुवत आहे अशा व्यक्तींना तो त्रासदायक ठरणारा आहे. साबुदाण्यामध्ये जर आपण फोलेट बघितलं तर 0.0004 milligram, vitamin B6 0.0006 milligram, vitamins तर नाहीच आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर आपण फायबर बघितलं तर 4 मिलीग्रॅम, शुगर आहे 3.33 मिलीग्रॅम, त्याचबरोबर कार्बोहायड्रेट आहे 88 मिलीग्रॅम, सोडियम आहे 1 मिलीग्रॅम, पोटॅशियम आहे 1 मिलीग्रॅम. अशा प्रकारे जर तसा पाहिलं तर विचार केला तर साबुदाण्यामध्ये असे कोणतेही खास किंवा महत्त्वपूर्ण घटक द्रव्य नाही आहेत की ते आपण उपवासाच्या दिवशी घेतले पाहिजेत. परंतु साबुदाणा हा पचायला जड आहे, कारण जो कसावा वनस्पतीच्या प्लांटचं जे दूध आहे ते अतिशय चिकट आहे, स्टिकी आहे आणि त्याच्यापासून हे ग्रॅन्युल्स बनवले जात आहेत. तर हे ग्रॅन्युल्स त्यामुळे आतड्यांसाठी पचवण्यासाठी त्रासदायक आहे, त्यामुळे साबुदाणाही चिकट आहे, म्हणून तो टाळला तर अतिशय उत्तम आहे. बऱ्याच वेळा काय होतं, जे साबुदाणा खातात त्यांना ॲसिडिटीचाही त्रास होताना बघायला मिळतो. त्याचबरोबर जे वयस्कर व्यक्ती आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत, अशांना तो डायजेस्टिव्ह सिस्टीमला त्रासदायक ठरतो. काहींना साबुदाण्याने गॅसेसही होताना दिसतात. त्यामुळे उपवासाच्या दिवशी साबुदाणा खाऊन पोटाचे काही जणांना त्रास झालेले आपण पेशंट बघत असतो, आम्ही पेशंट बघत असतो. आता तुम्ही म्हणाल मग साबुदाणा तर खायचा नाही, मग आम्ही खायचं काय? तर त्या गोष्टी आम्हाला तुम्ही सांगा, ते बघूया. उपवास पकडल्यानंतर आपल्याला आता साबुदाणा खायचा नाही आहे, तर मग त्या दिवशी आपण राजगिरा खाऊ शकतो. राजगिराचे लाडू अवेलेबल असतात मार्केटमध्ये, त्याचबरोबर चिक्की अवेलेबल असते, दूध आहेत, फ्रूट्स आहेत. त्याचबरोबर तुम्ही ड्रायफ्रूट्सचा वापर मोठ्या प्रमाणात करू शकता. यासारख्या गोष्टी तुम्ही आहारामध्ये वापरू शकता. तर मग मित्रमैत्रिणींनो, साबुदाण्याची तर माहिती आज तुम्हाला मिळालेलीच आहे, त्यामुळे आता आजपासून त्याला किती इम्पॉर्टन्स द्यायचे आणि उपास असेल तेव्हा तुम्ही खाण्यामध्ये काय प्रिपेअर करायचे याबद्दल आज आपण माहिती इथे जाणून घेतली.